स्मार्टफोनच्या जमान्यामध्ये कितीही तंत्रज्ञान पुढं गेलं तर हे तंत्रज्ञान शिक्षकाची जागा कधीही भरून घेणार नाही. हे जगभरातल्या लोकांनी आपल्याला सांगितल्यावर आपल्याला कळायला लागतं. हे कुणीतरी बाहेरून येऊन सांगावं लागतं की बाबा रे, शिक्षकाची जागा कुणीही घेऊ शकणार नाही. आणि आपला देश असा आहे की या देशामध्ये शिक्षकाचं कायम अनन्यसाधारण महत्त्व राहिलेलं आहे. मी आत्ता मागच्या आठवड्यामध्ये उज्जैनला व्याख्यानाला गेलो होतो. ते व्याख्यान तिथे MITनं मोठा कॅम्पस केला आहे आणि तिथे संत ज्ञानेश्वर महाराजांचं तत्त्वज्ञान वगैरे या विषयावरती चर्चा करावी, काही बोलावं, त्या व्याख्यानाच्या निमित्तानं मी तिथं गेलो आणि तिथे सांदीपनींचा आश्रम आहे, जिथे भगवान श्रीकृष्ण येऊन सांदीपनींच्या आश्रमामध्ये ज्यांनी शिक्षण घेतलं. मला हेवा वाटतो, ज्या कृष्णानं जगाला गीता सांगितली, ज्या कृष्णानं सांगितलेली गीता हजारो वर्ष पुढचे कितीतरी लोक त्याचा अभ्यास करतायत. अस्वस्थ असणाऱ्या अर्जुनाला खरं तर गीता सांगितली होती आणि त्याला शस्त्र उचलायला भाग पाडलं. जी गीता केवळ अर्जुनासाठी सांगितली ती गीता तुमच्या माझ्यासारख्या कितीतरी सर्वसामान्यांसाठी आयुष्यभर प्रेरणा देणारी ठरली. त्या कृष्णालाही आयुष्यात वाटलं की आपण गुरुग्रही जाऊन शिकलं पाहिजे. ज्यानं जगाचं ज्ञान दिलं त्यालाही वाटावं की नाही, मी पण गुरुच्या ग्रही जाऊन शिकलं पाहिजे. इतकं गुरुचं महत्त्व आहे. नाहीतर कृष्ण म्हणू शकला असता सांदीपनींना, मला काही गरज नाहीये, मला ऑलरेडी गीता सांगायची आहे, मला खूप कामं आहेत, माझा कोर्स काय असेल तो आटपून टाका, थोडी जास्त फी घ्या पण सर्टिफिकेट द्या. पण कृष्ण असलं करत नाही. सुदामा ज्या आश्रमात शिकतो त्याच आश्रमामध्ये कृष्ण शिकतो. वशिष्ठ मुनींकडे जाऊन रामालाही शिक्षण घ्यावं लागतं. अयोध्येचा राजा आहे दशरथ, त्यालाही वाटतं की आपल्या मुलांनी जाऊन शिकावं. ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ प्राकृतमध्ये तुमच्या माझ्यासमोर मांडला, त्या ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत, त्यांचे आजी आजोबा गोविंदपंत आणि मीराबाई, त्यांनाही वाटतं की विठ्ठलपंतांनी पैठणला जावं. पैठण हे त्या काळचं मोठं विद्यापीठ होतं, तिथे जाऊन शिक्षण घ्यावं. शिक्षणाचं महत्त्व कालही होतं, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. हा तंत्रज्ञान बदलत राहील. काळ्या रंगाचा फळा होता, त्याच्यावरती पांढऱ्या रंगाच्या खडून लिहावं लागत होतं. आता कदाचित हिरव्या रंगाचे फळे येतील, त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाचे फळे येतील, खडूची जागा कदाचित तुमचा पेन घेईल. तंत्रज्ञान बदलत राहील. सारून घ्यावं लागत होतं शाळांमध्ये, मुली शनिवारी शेण मुलं गोळा करायचे, वर्गातल्या मुली सारून घ्यायच्या, बाई त्यांना मदत करत होत्या. प्रत्येक गोष्टीमध्ये बदल होत चाललेत. इन्फ्रास्ट्रक्चर बदलेल, AC classroom येतील, मुलं आता तुमच्या बेंचेसवरती बसायला लागतील. इन्फ्रास्ट्रक्चर बदलेल, तंत्रज्ञान बदलेल, सिलेबस बदलेल, शिक्षणाच्या पद्धतीमध्ये बदल होईल, पण शिक्षकाचं महत्त्व मात्र कायम तेच राहणार आहे. शिक्षकाचं महत्त्व कधीही कमी होणार नाही. मी तुम्हाला ते वऱ्हाड निघालं लंडनला नाटक माहीत असेल, जगभरात त्या नाटकाचे प्रयोग झाले आणि देशपांडे लक्ष्मण देशपांडे. लक्ष्मण देशपांडेंनी जगभर प्रयोग केले. एका प्रयोगाला ते पत्नीसहित परदेशामध्ये गेले होते आणि तिकडून ज्यावेळेस ते निघाले, त्यांच्याकडे त्यांच्या प्रवासाची तिकिटाची हार्ड कॉपी त्यांच्याकडे नव्हती. आणि मग तिथे एअरपोर्टवर गेल्यानंतर त्यांना तो फॉर्म भरून द्यायला लावला. ठीक आहे, तुम्ही बसू शकाल प्लेनमध्ये, पण हा एक फॉर्म भरून द्या. आणि त्या फॉर्ममध्ये त्यांचं नाव, जन्मतारीख, अमुक या सगळ्या गोष्टी आणि तुम्ही काय करता हा एक ऑप्शन होता. आणि ज्यावेळेस त्यांनी लिहिलं I am a teacher, त्या माणसानं सांगितलं it's okay, तुम्हाला फॉर्म भरायची गरज नाही आहे, तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही जाऊ शकता. ते म्हटले आयुष्यात मला शिक्षक असण्याचा एवढा अभिमान कधीच वाटला नव्हता जेवढा मला जर्मनीवरून भारतातपर्यंत येण्यात वाटला. मी त्या विमानामध्ये असं आयटीत बसलो, yes I am a teacher, आणि काय रिस्पेक्ट आहे माझा. मला सांगितलं की तुम्ही फॉर्म भरायची गरज नाही, तुम्ही सन्मानानं बसू शकता. मी परत भारतात उतरलो. भारतात उतरल्यानंतर परत प्रोसेस सुरू झाली. त्यांनी मला फॉर्म भरायला सांगितला. मी त्यांना सांगतोय I am a teacher. ते म्हटले म्हणूनच भरा. आम्ही कुठे घेऊन चाललोय आमच्या सगळ्या परंपरांना आणि याला नेमकं कोण कारणीभूत आहे? हे बघा, शिक्षकाचं एक अधिष्ठान होतं, आजही ते आहे. येणाऱ्या काळामध्ये जर ते टिकवायचं असेल तर आपण शिक्षक आहोत याची जाणीव आपण कायम स्वतःला ठेवली पाहिजे. आणि माझा दावा आहे की इतकं पवित्र क्षेत्र दुसरं कोणतं नाही. अहो, साधं लहान लेकरू जर दुसऱ्या बाईनं जर म्हटलं बघू तुझं बाळ जरा हातात, आई ते पोरगं दुसऱ्याच्या हातात देताना 10 वेळा विचार कर, मान अवटळल, अमुक कर, तमुक कर. हे आपलं लेकरू 2 मिनिटासाठी कोणाच्या हातात द्यायचं असेल तर आई एवढा विचार करते. पण पालक तुमचं ते त्याचं ते मूल तुमच्या स्वाधीन करतात आणि त्यांना एक अपेक्षा असते की माझ्या पोराचं इथं कल्याण होणार आहे. आणि किती किती विश्वास आहे. स्वच्छता अभियानात मी काम केलंय. मला मॅपनं जरा इकडून फिरून आणलं. ह्या जुन्नरच्या रेस्ट हाऊसवर आम्ही 8-8 दिवस राहिलो. स्वच्छता अभियानामध्ये आनंद भंडारी साहेब इथे व्हिडिओ होते आणि स्वच्छता अभियानामध्ये खूप काम केलं त्यावेळेला. आणि त्यावेळेस आम्ही शाळेत शाळेत जाऊन सांगायचो की स्वच्छ राहिलं पाहिजे, मुलांना स्वच्छतेची सवय लावा. सचिन तेंडुलकरला गव्हर्नमेंटनं ब्रँड अँबॅसिडर केलं होतं. हात धुवा मोहीम आली होती. आम्ही त्या शाळेत शाळेत जाऊन सांगायचो हात कसा धुवायचा. मग त्या हात धुण्याच्या काही स्टेप होत्या आणि मग स्वच्छतेचा संदेश तो आम्ही त्या शाळेमध्ये चिटकून यायचो. आणि मुख्याध्यापकांना सांगायचो, सगळ्या शिक्षकांना सांगा, हे फक्त मुलांकडनं पाठ करून घेऊ नका, तर प्रत्यक्षात मुलांनी स्वच्छ हात धुतला पाहिजे याची खबरदारी घ्या. एक शिक्षिका होती, तिनं खूप मनावर घेतलं की नाही, हे नुसतं पाठ करून घ्यायचं नाही, मुलांनी प्रॅक्टिकली स्वच्छ राहिलं पाहिजे. त्या जेवणाच्या सुट्टीमध्ये त्या बाई बादली भरून आणायच्या, मग घेऊन यायच्या. जे हात धुत नाही त्याच्या हातावर स्वतः पाणी घालायच्या, हात धु. सगळा वर्ग आता हात धुवायला शिकलं होतं, पण गडबड अशी झाली, एकच पोरग हातच धुवायचं नाही.
बाई म्हणायच्या सगळा वर्ग हात धुतोय, हे का धुत नाही? बाईंनी त्याच्या मागं लागून लागून त्याला हात धुवायला शिकवलं. पण झालं असं, ते पोरगं हात धुवायला शिकलं, हात धुवायचं आणि बाईंच्या पदरा लिहून हात पुसायचं. बाई म्हणल्या कुठून पस्तावा झाला आणि याला मी हात धुवायला शिकवलं. त्या मुख्याध्यापकांकडे गेल्या आणि म्हटल्या मी ते सगळ्या वर्गाला तुमच्या सूचनेनुसार हात धुवायला शिकवलंय, पण एक पोरगं जरा डांबरट आहे, हात धुतंय आणि माझ्या पदरा लिहून पुसतंय. मुख्याध्यापक म्हटले एक काम करा, काळजी करू नका, आपण त्याच्या आईला बोलू. दुसऱ्या दिवशी त्याच्या आईला बोलवलं आणि आईला विचारलं, का हो तुमचा मुलगा घरी स्वच्छ हात धुतो का? आई म्हटली एरवी नव्हता धुत, पण 8 दिवस झाले जेवणाच्या अगोदर स्वच्छ हात धुत आहे. आणि विचारलं पुसतो कुठे? तिथे काही नॅपकिन टॉवेल काही ठेवलेलं असतं किंवा त्याच्या खिशात रुमाल असतो का? आई म्हणली कसलं नॅपकिन आणि कसलं टॉवेल, हात धुताय आणि माझ्या पदरा लिहून हात पुसताय. मुख्याध्यापकांनी विचारलं आणखी काही बदल तुमच्या मुलात झालेत का? म्हणे एक बदल झालाय. म्हणे काय झालं? म्हणे एरवी मी शेतावर जायला निघाले का कमरेला असा पदर खुचून जायचे, आंबाडा बांधून जायचे, केस कधी कधी विस्कटलेले असायचे. ते येत आहे म्हणते आई पदर असा कमरेला नसतो खोचायचा, आमच्या बाई कशा पिन करून येतात तशी पिन बिन करून शाळेत तिकडं शेतावर गेलं पाहिजे, आणि असा आंबाडा बिंबाडा विस्कटलेले केस ठेवायचे नाही. आमच्या बाई कशा टापटीप वेणी बिनी करून येतात तसं तू गेलं पाहिजे. मुख्याध्यापकांनी त्या बाईंना सांगितलं, बाई तुम्ही किती नशीबवान आहात, हे पोरगं घरी गेल्यानंतर त्याच्या आईमध्ये त्याच्या बाईंना बघतं आणि शाळेत आल्यानंतर त्याच्या बाईंमध्ये,
आई वा.
याच्यापेक्षा काय पवित्र असू शकतं मला सांगावं. हे अधिष्ठान तुमचं कधीच कमी होणार नाहीये. तुम्ही चितळे मास्तर नावाचं प्रकरण वाचलंय का? पु ल देशपांडेंचं युट्यूबवर सापडलं तर आहे का? इतकं सुंदर त्यांनी त्या चितळे मास्तरांचं वर्णन केलेलं आहे. आणि त्याच्या शेवटचा जो भाग आहे ना, शेवटच्या 2 मिनिटाचा, एखाद्या शिक्षकाला हळवं करून टाकेल असा तो भाग आहे. ते चितळे मास्तर रिटायर झाले आणि त्यांना छंद होता की मुलांकडनं वेगवेगळे नाटकाचे प्रयोग करून घ्यायचे, सांस्कृतिक कार्यक्रम बसून घ्यायचे. आणि चितळे मास्तरांना वाटलं की एखादं छानसं सभागृह आपल्या शाळेत असलं पाहिजे. आणि मग रिटायरमेंट नंतर सुद्धा शाळेमध्ये सभागृह असावं म्हणून ते निधी संकलन करत फिरत होते. आणि त्यांचे अनेक विद्यार्थी मुंबईमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत होते, कोण मंत्रालयात होतं, कोण कुठे होतं, आणि मग ते सगळ्या विद्यार्थ्यांना भेटत होते. आणि त्यांची सवय होती, वर्गात शिकवल्यानंतर वर्गात गेल्यानंतर ते चपला काढून ठेवायचे आणि मग शिकवायला सुरुवात करायची, आणि दुसऱ्या वर्गात जाताना चपला तिथंच ठेवून जायची. मग एखादं पोरगं ते चपला घ्यायचं आणि गुरुजींच्या मागं दुसऱ्या वर्गात घेऊन जायचं. गुरुजी म्हणायचे, अरे भरतानं 14 वर्ष रामाच्या पादुका सांभाळल्या, तुला माझ्या तासभर ठेवता आल्या नाही वर्गात.
आणि असे चितळे मास्तरांचं वर्णन सुंदर पु ल देशपांडेंनी केलेलं आहे. आणि मग पुलं एका घरी जातात आणि त्याला सांगतात की असं असं आपण सुरू केलंय आणि मग तू त्याच्यासाठी काही मदत करशील का? एक दिवस त्या विद्यार्थ्याच्या घरी मुक्कामी थांबतात आणि मुक्कामी थांबल्यानंतर दुसऱ्या दिवशी जायला निघतात. नेहमीच्या सवयीप्रमाणे चितळे मास्तर वरच्या मजल्यावर तशाच चपला विसरून गाडीपर्यंत येतात आणि मग विद्यार्थ्याच्या लक्षात येतं, मास्तर पुन्हा चपला विसरले. हा पळत पळत जातो, म्हणतो मास्तर थांबा मी चपला घेऊन येतो. वरती जाऊन बघतो चपलांचा ढीग असतो, पण त्यानं शेवटचं वाक्य असं म्हटलंय पुलंनी की त्या चपलांच्या ढिगातून विद्यार्थ्याला गुरुजींच्या चपला ओळखणं फारसं अवघड गेलं नाही. ज्या चपलेच्या टाचा सगळ्यात जास्त घासलेल्या होत्या त्याच गुरुजींच्या असल्या पाहिजेत. त्यानं त्या चपला उचलल्या आणि तो गुरुजींपर्यंत घेऊन आला. मी काय सांगू तुम्हाला शिक्षकाविषयी हो. आणि म्हणून तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही अतिशय पवित्र क्षेत्रात काम.